हे कोणता बाबा आसपासचा करते हे अशा प्रकारचं कागद ते आपण त्याच्यासाठी पोलीसकडे देऊया, याचा काही प्रॉब्लेम नाही.
हां.
तर या ठिकाणी हे जे ठेवलेलं आहे ते आपण पोलीस स्टेशनला देऊया.
हं.
ह्याचे हात जे लावले त्याने त्याचे जे फिंगर येतील तर ते आपण त्याच्या हाताचे सरांना बोलायला लावू आपण.
हं. हं.
ज्यांचे हात ठसे उमटलेले आहेत ते माणूस जे आणून ठेवलेलं आहे त्यांचे नावं येतील किंवा त्यांचा हात उमटल, ह्यासाठी कृपया करून अशा ठेवल्याने कोणाचं काही होत नाही, नुकसान होत नाही.
हं.
याला घाबरू नका, घरमालकाने घाबरू नका, ठेवणाऱ्याने असं ठेवू नका. तर ह्यासाठी ह्याच्यामध्ये काहीच नसतं. हे जे केलेलं आहे हे तुम्हाला मी खोलून दाखवतो. आणि
खोल नका, खोल नका, कशाला खोलता अजून?
राहू दे, राहू दे, पण राहू दे, राहू दे.
नाही काही प्रॉब्लेम नाही. ह्याला
आणि
काय नाही, काय नाही होत.
ह्याला ह्या भानगडीत पडू नका, ह्याचं काहीच नसते. हा नारळ आपण इथं पेज चांगलं ठेवू.
ते बघा कागदावर बावरी आहे की नाही?
हे यावर असं भावली काढलेलं आहे,
हां.
हे अशी भावली काढून हे लिहून
लिहिलेलं आहे, हे लिहिलेलं आहे बघा,
यांच्या घरी टाकलेलं आहे. कोण पुढे ह्यांच्या ह्यांच्या नवीन घराचं बांधकाम चालू आहे, तर या
लिहिलेलं आहे.
कालच स्लॅब टाकले.
ठिकाणी घरात आणून ठेवलेलं आहे कोणीतरी. असं ठेवणे कायद्याने गुन्हा आहे, याने काहीच फरक पडत नाही.
हम्म.
पण असं घाबरू नका, असं घाबरवणे आणि असं ठेवणे, दहशत पसरवणे हे कायद्याने गुन्हा आहे. या तुम्ही घाबरून जाऊ नका, याने काही फरक पडत नाही. पण ज्यांनी ठेवला हे समजलं तर त्याला सात वर्ष गुन्हा दाखल होऊ शकते, सात वर्ष कैद होऊ शकते. त्यामुळे असा प्रकार किमान गावात करू नका. ज्या भोंदू बाबा बाबाकडून आणलात तुम्ही त्या बाबावर गुन्हा दाखल होते आणि तुमच्या ज्यांनी ठेवलं त्यांच्यावर गुन्हा दाखल होते. त्यामुळे असं कृत्य पुन्हा करू नका. ह्याच्यामध्ये काहीच हां काहीच नाही.
याला गाठ्या बॅच बघा दोरीला.
तर यामध्ये एक नारळ आहे, एक नारळ आणि हिरवा कापड आहे, याला काही फरक पडत नाही.
हम्म.
हे मी माझ्या अंगावर टाकून घेतो आणि हे फोडून मी तुमच्या समोर खातो, याला काही फरक पडत नाही.
ते चिठ्ठीवर लिहिलं, चिठ्ठीवर लिहिलं,
हे चिठ्ठी कागद सगळं हे मी पोलीस स्टेशनमध्ये देणार आहे. आणि जे कोणी असं करत असेल कृपया
सगळंच घेऊन जा.
याला याला गाठ्या आहेत बघा, याला गाठे आहेत.
विनंती आहे तुम्हाला की पुन्हा राहू द्या, काय गाठी फिटी काय होत नाही याला. तर ह्या गाठी मारो त्याने अजून याला सुया टोचो, काहीही फरक पडत नाही. घाबरून जाऊ नका. जे घाबरते त्याला घाबरवतात, जे घाबरत नाही त्याला कोणीही काही करत नाही. असे कोणाला नारळ बिबे आणून टाकायचे असतील तर माझ्या घरी माझ्या समोर टाका आणून, काही प्रॉब्लेम नाही. पण अशा गरीबाच्या घरी टाकू नका, हे घाबरतात. कृपया विनंती करून करू नका असं काही. आणि आपल्या जवळचाच माणूस, गावातलाच माणूस ठेवलेला आहे, बाहेर गावचा तर कोणी येत नाही.
करणार करू ना. हा, दुसरं कोण येतं? बाहेरचं कोण येतं?
त्यामुळे विनंती आहे आपण असं करू नका.
बाहेरचं कोण आहे ना?
ठीक आहे, धन्यवाद.
नाही, आता लक्ष्मीच्या घरी गेले, आता मार्ग खाऊ ना मार्ग
आता ते शेजारून पडाव म्हणून
काय ना याला काढायला
लेकरू आहो ना.
वैद्य
घ्या.
हा.
शेजारवर पडाव ते पडाव म्हणून.
नाही ना, नाही, राहू दे, पाठीवर राहू द्या.
जाऊ दे, पैसे जाऊ दे, माणूस गाठला की त्याला
नाही नाही.
हा, माणूस गटाव.
पैसे पैसे किती जाऊ दे.
फिंगर
फिंगर आधीच हात लावला गेला.
नाही, त्याला
नाही नाही, तुम्ही हात लावले म्हणजे आमच्या पुढे लावल्या
हो, ते चालू आहो.
पेपर दिलेला आहे ना, ते पेपर आहेत मध्ये,
आहे की नाही? हा.
पेपरचं फिंगर दिसत.
सगळ्याला हात लागला ना हो.
मध्ये काय काळजी करू नका.
मेन ते झालं, सगळ्याला हात लागलं, पेपरला लागलं, याला लागलं.
पेपर पेपर कोणची?
यानंतर कोणी करू नका.